हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारी तिखट कुरकुरे शेव. बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, खायला तेवढीच टेस्टी चटकदार ही शेव लागते आणि कमी साहित्यात तयार होते. घरच्या घरी आपण झटपट ही कुरकुरीत शेव कशी बनवायची ते पाहूया. त्या अगोदर तुम्हाला याचा मी आवाज ऐकवते. हे पहा, खूप कुरकुरीत होते, शिवाय कमी तेलकट होते, अजिबात जास्त तेल पित नाही ही शेव. आणि आपण शेव कुरकुरीत एक ते दीड महिना ही शेव तशीच्या तशी राहण्यासाठी याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थसुद्धा टाकणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी इथे या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले. तुम्हीसुद्धा कोणत्याही एखाद्या वाटीने पेल्याने हे मोजून घ्यायचे. तर एक वाटी बेसन पीठ घेतले, हलकंसं दाबून भरायचं. तर दुसरी वाटीसुद्धा अशीच गच्च भरून घेतली आहे आणि बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचे. बेसन पीठ चाळून घेतलं की बेसन हलकं होतं आणि शेव तेवढीच हलकी मोकळी कुरकुरीत बनते. तर हे पहा, सर्व बेसन पीठ आपण चाळून घेऊया. तर माझ्याकडून चाळताना जिरा आणि ओवा काढून ठेवला, त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पडलं गेलं. असो, त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी इथे तांदळाचं पीठ वापरायचे. तर हेच आपलं तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत शेव होणार आहे आणि पटकन मऊ पडत नाही, खूप दिवस तशीच्या तशी कुरकुरीत राहते. तुम्ही याच्याऐवजी साबुदाण्याचं पीठसुद्धा पाववाटी वापरू शकतात. आता इथे मी अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घेतलेत. तर हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे किंवा मिक्सरवरती बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर याची चांगली पावडर करून घ्यायची आणि हे सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचे. ओवा आणि जिरे चाळून घेतल्यामुळे शेव करताना तुटत नाही, ओवा अडकला जात नाही, त्यामुळे सर्व साहित्य आपल्याला चाळूनच घ्यायचे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली. हळद खूप जास्त टाकायची नाही, हळद जर खूप जास्त झाले तर शेव काळपट पडते. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता मोहन टाकायचे. तर ज्या वाटीने साहित्य घेतले त्याच वाटीने पाऊण वाटी एवढं मी तेल घेतले. तुम्हाला जी तेलाची कॅटली असते त्यामध्ये पळी वापरतो आपण तेल घेण्यासाठी, ती पळी दीड पळी आहे. चमच्याने म्हणाल तर पाच ते सहा चमचे तेल इथे घेतलेलं आहे. आता हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. तर हे सर्व तेल आता धूर निघेपर्यंत चांगलं कडकडीत मोहन करून घेऊया. त्याच्या अगोदर हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया, तोपर्यंत तेल गरम होते. तर सर्व हे मसाले आपण छान एकत्र करून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण मोहन टाकून घेऊया. मोहन टाकल्यामुळे बेसन खूप हलकं फुलकं होतं आणि शेवसुद्धा खुसखुशीत बनते. तर सर्व कडकडीत हे मोहन आपण टाकून घ्यायचे. तर खूप गरम आहे त्यामुळे अगोदर चमच्याने हे सर्व मिक्स करायचे.
आता मी इथे तिखट ही शेव बनवते आणि लसूण वगैरे वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर लसूणी शेव बनवायची असेल तर आपण जिरे ओवा ज्यावेळेस बारीक कुटून घेतलं त्यावेळेसच तुम्ही आठ ते नऊ लसूण पाकळ्या त्याच्यामध्ये थोडं पाणी आणि जिरे ओवा हे मिक्सरवरती बारीक करून त्याचं पाणी टाकायचं आणि मग लागेल तसं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ शकता. जर तुम्हाला लसूणी शेव बनवायची असेल तर मी इथे साधी तिखट शेव बनवते, त्यामुळे लसूण वापरलेलं नाही. आता आपण ज्या वाटीने सर्व साहित्य घेतले त्याच वाटीने एक वाटी बरोबर मी ते पाणी घेतले. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं. तर हे पीठ आपल्याला खूप पातळसुद्धा नको आहे किंवा खूप घट्टही नको आहे, थोडं थोडं करून पाणी टाकून घेतले आणि हे पीठ मळून घ्यायचे. तर लागेल तसं पाणी टाका. पीठ जर घट्ट वाटलं तर आपण परत याच्यामध्ये पाणी टाकून मळू शकतो, पण खूप पातळ झालं तर परत बेसन पीठ ॲड करावं लागेल, सर्व साहित्य टाकावं लागेल. त्यामुळे टाकताना सर्व मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचे. कमी पडलं तरी चालेल, परत आपण थोडं पातळ करून घेऊ शकतो. तर लागेल तसं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेतले. थोडंसं तेल टाकूया आणि हे परत मऊ करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल असं हे लवचिक पीठ मळून घ्यायचे. तर सर्व पीठ आपण चांगलं परत एकदा मऊ करून घेतले आणि खूप घट्ट नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे, मीडियम असंही आपण पीठ मळून घेतले. मीडियमपेक्षा थोडंसं पातळ आहे, पण खूप पातळ करायचं नाही. तर तेल लावून थोडंसं आपण हे पीठ मऊ करून घेतले आणि असं हे लवचिक झालेलं आहे. तर याचे दोन रोल करून घेतले आणि सर्व पीठ मळायला आपल्याला किती पाणी लागले ते मी सांगते. तर हे पहा, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं पाऊण वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण शेवच्या प्लेटला तेल लावून घेऊया आणि साच्याला सुद्धा तेल लावून घ्यायचे. तर जेवढं मावेल तेवढं साच्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचे. तर जेवढं बसेल तेवढं हे पीठ भरून घेतले. आता आपण लगेचच शेव पाडायला घेऊया. त्यासाठी तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं एकीकडे आणि मग पीठ भरायला घ्यायचं. तोपर्यंत तेलसुद्धा गरम होतं. तर तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, मिडियम गॅसवरतीच हे तेल गरम करून घ्यायचे. थोडंसं पिठाचं मिश्रण टाकून पाहायचं, लगेच जर ते वरती आलं तर समजून जायचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि गॅस मिडियमच ठेवायचा. आता गोल गोल फिरवून जसं जमेल तसं शेव पाडून घ्यायची. असं नाही की गोल पडायला पाहिजे किंवा कशी, फक्त व्यवस्थित तेलामध्ये पडायला हवी. तर जसं शक्य होईल तशा पद्धतीने हे शेव पाडून घ्यायची. कारण काय होतं की तेलाची वाफ लागते, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित शेव पाडता येत नाही. पण it's okay, शेव शेवटी आपण बारीक करूनच खाणार आहोत. जमलेच तर गोल फिरवायची. तेलाची वाफ लागते त्यामुळे आपला हात पटकन तेलापासून वर येतो, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होतं तर चालून जातं. तर अशा पद्धतीने ही शेव आपण तेलात टाकून घेतली आणि तळताना एक साईडने पूर्ण याचे बबल्स कमी झाले की पलटी करायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा सेम तशीच तळून घ्यायची. तर आता आणखीन एक मी इथे बनवून घेते. तर मला ना ही शेवचं पीठ थोडंसं घट्ट वाटते, तर मी इथे दोनदा हे फिरवून घेतलं, दोनदा शेव करून घेतली.
तर मी हे पीठ थोडंसं पातळ करून घेते. शेव तशी तर खूप छान झाली, पण घट्ट थोडंसं वाटते, त्यामुळे मी थोडंसं मिश्रण हे पातळ करणार आहे. तर हे पहा, एकदम ही सुद्धा शेव कुरकुरीत बनली आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन राऊंड इथे शेवचे बनवून घेतलेत. खूप छान झाली आहे. हे पहा, मस्त रंग आलाय, कुरकुरीतसुद्धा बनली आहे. तुम्हाला मी ही शेव थोडीशी तोडून दाखवते. हे पहा, एकदम क्रिस्पी, हलकी फुलकी आणि कुरकुरीत झाली आहे. तर आणखीन छान बनण्यासाठी मी थोडंसं हे मिश्रण पातळ करून घेणार आहे. तर एकदम क्रिस्पी अशी शेव झाली आहे. तर सर्व साच्यातलं पीठ मी बाहेर काढलं आणि राहिलेलं जे पाणी होतं ना, पीठ मळून राहिलेलं पाणी, त्यातलं थोडंसं पाणी टाकून हे पीठ परत एकदा जरा ओलसर करून घेतले. तर हे पहा, एकदम घट्ट झालं तर आपल्याला पातळ करता येतं, पण मिश्रण जर पहिलंच पातळ झालं तर परत सर्व साहित्य टाकावं लागतं. त्यामुळेच मी थोडंसं मीडियम हे केलं होतं. तर आणखीन थोडंसं पाणी टाकून हे पीठ आणखीन थोडं पातळ करून घेतलं. हे पहा, आता याचा रोल बनवून घेतला आहे. आता साच्यात टाकून घेऊया आणि परत राहिलेली सर्व शेव अशाच पद्धतीने बनवून घ्यायची. तर मी हे परत एकदा तुम्हाला दाखवते. थोडंसं मिश्रण टाकून पाहिलं तर पटकन ते वरती आलं. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता झाऱ्या गोल गोल फिरवून अशी ही शेव पाडून घ्यायची आहे. तर जरा उंच असं झाऱ्या धरायचा, म्हणजे हाताला थोडी वाफ कमी लागते आणि शेवसुद्धा व्यवस्थित पडली जाते. तर अशा पद्धतीने ही शेव मी पाडून घेतली आहे. तर एक साईडने व्यवस्थित भाजू द्यायची, याचे बबल्स कमी झाले की मग एक साईड पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा ही शेव चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजेच तळून घ्यायची. तर खूप वेळ जर अशीच ठेवली किंवा तेल गरम जास्त झालेलं असेल तर याचा रंग चेंज होतो. आपल्याला याचा रंग अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही आहे. तर हे पहा, हळूहळू याचे बबल्स कमी झालेत. आता आपण ही शेव काढून घेऊया. तर मस्त हलकी फुलकी क्रिस्पी कुरकुरीत आपली इथे शेव तयार झाली आहे. तर राहिलेसुद्धा सर्व शेव अशाच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिश्रण घट्ट वाटलंच तर पाणी टाकायचं आणि थोडंसं ओलसर हे पीठ करून शेव पाडायची, म्हणजे शेव पाडायला जड जात नाही. आणि खूप पातळ झालं तर थोडंसं बेसन आणि परत बाकीचे थोडं साहित्य टाकून व्यवस्थित ते पीठ मळून शेव पाडून घ्यायची. अजिबात बिघडत नाही, व्यवस्थित परफेक्ट जमते. तळायचीसुद्धा बबल्स येईपर्यंत, बबल्स कमी झाले की शेव काढून घ्यायची. अलटीपलटी करून दोन्ही साईडने चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर राहिलेले सुद्धा सर्व शेव मी अशीच तळून घेतली आहे. दिसते आणि एकदम भारी आणि खूप म्हणजे खूप कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला तर मी तोडून दाखवली आहे. तर झटपट आपली तिखट शेव बनवून तयार आहे आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहे. तर नक्की येणाऱ्या दिवाळीमध्ये तुम्हीसुद्धा अशी झटपट होणारी तिखट शेव बनवून पहा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तर याच्या अगोदर आपण खुसखुशी शंकरपाळी बनवली आहे अर्धा किलोची, त्याचीसुद्धा रेसिपी अपलोड केली आहे. गुलाबजामची रेसिपी अपलोड केली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर झटपट आपली इथे कमी तेलकट क्रिस्पी कुरकुरीत शेव तयार आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.